भूक ही मराठी शॉर्ट फिल्म NCERT Delhi येथील ऑल इंडिया ऑडिओ व्हिडिओ फेस्टिवलमध्ये अव्वल. भूक ही मराठी शॉर्ट फिल्म NCERT Delhi येथील ऑल इंडिया ऑडिओ व्हिडिओ फेस्टिवलमध्ये अव्वल ठरली असून या शॉर्ट फिल्ममध्ये महात्मा फुले हायस्कूल, बाबानगर, नांदेडची विद्यार्थिनी बालकलाकार शिवांतरा तिडके आणि श्री संतोष व्यंकटराव केंद्रे, IT विषयक सहाय्यक, डायट, नांदेड यांना यावर्षीचा देशभरातून आलेल्या फिल्म्समधून भूक या फिल्मला प्रथम क्रमांक मिळाला असून सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी भगवान सोळंके.
नमस्कार, मी तुमची लाडकी बालकलाकार शिवांतरा गंगाधर तिडके, डान्स कोरिओग्राफर आणि नॅशनल गोल्ड मेडलिस्ट. मी महात्मा फुले हायस्कूल, बाबानगर, नांदेडमध्ये आहे आणि आत्ता मी नाईन्थमध्ये आहे. सो मला डान्स करायला खूप आवडते आणि डान्समुळेच मी ॲक्टिंग करायला शिकले. खूप छान ॲक्टिंग करते मी. सो पहिले मला हे सांगायचं आहे की MH choice production house, Datta Jawalge आणि विठ्ठल राहुल सर, त्यानंतर नागेश स्वामी सर आणि डायट ऑफिसर संतोष केंद्रे सर यांनी जी मला वेळोवेळी मदत केली आणि जी मला प्रोत्साहन केले खूप सारं, त्यांचे मी खूप आभार मानते आणि खूप सो thank you sir. आणि त्यानंतर हा जो प्रोग्राम होता NCERTचा, या प्रोग्रामची संपूर्ण माहिती मला संतोष केंद्रे सर यांनी दिली आणि या फिल्ममध्ये मला काम करायला त्यांनी संधी दिली, त्यामुळं पण मी त्यांचे खूप आभार मानते. आणि या प्रोग्राममध्ये आम्ही गेली 4 वर्ष कंटिन्यू शॉर्ट फिल्म पाठवत राहिलो, पण त्याला काही यश आलं नाही. यावर्षी जी आम्ही फिल्म पाठवली भूक, या चित्रपटाचे नाव आहे भूक आणि या चित्रपटाचे डायरेक्टर आहे संतोष केंद्रे सर. आम्ही पाठवली होती फिल्म गेल्या वर्षी पण, पण त्याला यश आलं नाही. यावर्षी जी आम्ही पाठवली फिल्म, त्याला दिल्लीमध्ये तो प्रोग्राम होता आणि त्या चित्रपटाला फर्स्ट प्राईज मिळालेला आहे. मला खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा. आणि अजून एक गोष्ट आहे जी की मी त्या चित्रपटात काम करायला मला खूप छान वाटलं खूप, कारण आणि ती जी स्क्रिप्ट होती ती मला खूप आवडली. जी थीम होती ती थीम, ती स्क्रिप्ट याच्यावर होती की शाळेच्या पोषण आहारावर होती. आणि मला असं वाटते की हा चित्रपट जास्तीत जास्त शिक्षकांनी पाहावा, कारण त्यामध्ये शिकायला खूप काही आहे, शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि मला खूप छान वाटलं तो फिल्म करताना. आणि जेव्हा मला कळालं की हा चित्रपट फर्स्टवर आलेला आहे. मला खूप खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. आणि पहिले तर मी संतोष केंद्रे सर, दत्ताभाऊ जवळगे, विठ्ठल sir, Rahul sir, Nagesh sir यांचे मी खूप खूप आभार मानते आणि so thank you so much मला सपोर्ट केल्याबद्दल. Thank you.